नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की जरांगे पाटलांच्या मुंबईतल्या आंदोलनामध्ये आता मराठ्यांनी सावधान राहण्याची गरज आहे, कारण या आंदोलनामध्ये लाखो नव्हे तर कोट्यवधी मराठा समाज बांधव हे सहभागी झालेले आहेत. त्यामुळे कुठेही मुंबईमध्ये गालबोट लागू नये यासाठी जरांगे पाटलांनी अनेक सूचना दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि जरांगे पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे, त्यांचा आवाज हा कमी झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अशक्तपणा सुद्धा त्यांना आलेला आहे. परंतु मुंबई शहरामधून अनेक गोष्टी, अनेक घटना त्यांच्या कानापर्यंत पोहोचतायत आणि जरांगे पाटील वेळोवेळी सूचना करतायत की मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये जी काही मंडळी या ठिकाणी घुसलेली आहे ते उपद्रव करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना वेळीच त्या ठिकाणी आवरा, संबंधित ठिकाणी जर पोलीस असतील तर पोलिसांच्या ताब्यात त्यांना द्या आणि हे कार्यकर्ते किंवा हे आंदोलनकर्ते आपल्या समाजाचे जरी असले तरी ते आपले आंदोलक नाहीत हे स्पष्टपणे पोलिसांना सांगा. आणि मित्रांनो, जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जे कार्यकर्ते आंदोलक सहभागी झालेले ते अत्यंत शांततेनं आंदोलन करतायत. आपला जो मुद्दा आहे ते फक्त जरांगे पाटील माध्यमांशी बोलतील, जरांगे पाटील सरकारशी बोलतील आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहे हे मराठा समाजानं गेल्या दोन वर्षापासून राज्य आणि राज्य सरकारला सांगितलं हे आपण पाहतोय. परंतु मुंबई या ठिकाणी येत असताना जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये सूचना केल्या होत्या की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये जातोय, राज्य सरकार आणि राज्य सरकारमधले काही लोक जाणीवपूर्वक आपल्या आंदोलनकर्त्यांमध्ये त्यांचे आंदोलनकर्ते घुसवतील आणि या ठिकाणी आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील असं सूचक वक्तव्य जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्येच केलं होतं. त्यापुढे जाऊन लक्ष्मण हाके यांनी सुद्धा माध्यमांना बोलताना आणि नवनाथ गायकवाड यांनी सुद्धा माध्यमांना बोलताना सांगितलं होतं की जरांगे पाटील एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईकडे येत आहेत, हे मुंबईमध्ये येऊन दंगल घडविण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे यांच्या आंदोलनाला या ठिकाणी रोखावं, त्यांना परवानगी देऊ नये अशा पद्धतीची वल्गना त्या ठिकाणी केली होती. आणि हाच धागा पकडून जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं होतं, ज्या अर्थी काही लोक जरांगे पाटलांच्या मुंबई आंदोलनामध्ये दंगल घडेल, काहीतरी अनुचित प्रकार घडेल असं सांगतायत, याचा अर्थ आपल्या आंदोलनामध्ये काही चुकीची माणसं किंवा समाजकंटक घुसण्याची शक्यता आहे. ते कदाचित आपले भगवे रुमाल घालतील, आपल्या टोप्या घालतील, कदाचित माझा फोटो सुद्धा स्वतःच्या हातावर गोंदवतील आणि जरांगे पाटील जिंदाबादच्या घोषणा सुद्धा देतील, परंतु यांच्यावरती विश्वास ठेवू नका. या आंदोलनादरम्यान प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला आपल्या आजूला बाजूला कोण आहे, तो उपद्रव करतोय का, तो नेमकं काय घटना करतोय याकडे लक्ष द्या. आणि जर रस्त्याने चालताना कोणी दगडफेक करत असेल, कोणी जाळपोळ करत असेल, कोणी चुकीच्या पद्धतीनं घोषणा देत असेल किंवा सरकारच्या विरोधात सुद्धा अर्वाच्य भाषेत जर कोणी बोलत असेल तर ती मंडळी आपले आंदोलन करते नाहीयेत, त्यांना तात्काळ बाजूला काढा किंवा संबंधित पोलिसांना सांगून त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. जरी एखाद्या ठिकाणी काही दगडफेक झाली किंवा जाळपोळ जरी झाली आणि पोलीस जरी कारवाईला आले तर त्या ठिकाणाहून पळून जाऊ नका, कारण आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने, त्यामुळे आपल्या आंदोलकांना शांततेनं त्याच ठिकाणी थांबायचंय आणि ज्यानं कोणी ही घटना केली असेल किंवा आपण पाहिलं असेल त्याला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. अशा अनेक सूचना जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीमधून दिलेल्या आहेत. परंतु आता मुंबईमध्ये एकोणतीस तारखेला एकोणतीस ऑगस्टला सुरू झालेलं हे आंदोलन म्हणजे आज चार दिवस झालेले या आंदोलनामध्ये अनेक वेगवेगळ्या स्तरातले कार्यकर्ते आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. परंतु दोन दिवसापासून आपण पाहतोय की या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करतायत. काही जण जाणीवपूर्वक मुंबईच्या रस्त्यावरती फिरतायत, त्या ठिकाणी गाड्या अडवण्याचा प्रयत्न करतायत, मोठमोठ्यानं घोषणा देतायत, अर्वाच्य पद्धतीनं बोलतायत, काही नेत्यांच्या विरोधात सुद्धा बोलतायत. आणि हे सगळं करत असताना या सूचना किंवा ही माहिती जरांगे पाटलांच्या समोर येते, त्यांच्या जवळ कोणीतरी माहिती देत आहे आणि त्यानंतर जरांगे पाटील सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतायत की मराठा आंदोलकांना माझी विनंती आहे की आपण आज शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय, कुणीही अशा पद्धतीचा उपद्रव करू नका आणि जर कुणी करत असेल तर ते आमचे कार्यकर्ते, आमचे आंदोलक नाहीयेत, पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घ्यावं असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. मित्रांनो, या दरम्यान काही घटना अशा घडल्या की काही पत्रकारांनी तक्रार नोंदवली, विशेषतः एका महिला पत्रकारांनी तक्रार नोंदवली की मला सुद्धा या ठिकाणी छेडण्याचा काही प्रयत्न केला किंवा आमच्या बाजूला गराडा घालण्याचा प्रयत्न केला, काही पत्रकारांनी सांगितलं की आमचे कपडे वाढण्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे. पण हे जे काही सगळ्या घटना घडल्या यातल्या काही घटनाचं ज्यावेळेस आपण माहिती घेतो यामध्ये काही तथ्य जाणवत नाहीये. ठीक आहे, एखादा मीडियाचा प्रतिनिधी जर माहिती घ्यायला जात असेल किंवा बाईट घ्यायला जात असेल तर अनेक कार्यकर्ते उत्साहापोटी त्या ठिकाणी उत्सुकतेपोटी सुद्धा जमा होतात, सहभागी होतात आणि आपलंही म्हणणं त्यांनी ऐकून घ्यावं यासाठी ते बोलतात. याचा अर्थ त्यांचा उद्देश त्या पत्रकाराला छेडण्याचा किंवा त्रास देण्याचा नाही. हे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय. जरांगे पाटलांचे आंदोलन दोन वर्षापासून सुरू आहेत, अनेक सभा सुरू आहेत, रस्ता रोको सुरू आहेत, आमरण उपोषण सुरू आहेत. अशा वेळेला चोवीस तास डोळ्यामध्ये तेल घालून दिवस रात्र आम्ही आणि पत्रकार बांधव त्या ठिकाणी त्यांच्या बातम्या कव्हर करत होतो. उलट आंतरवाली सराटीपासून प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं आम्ही सोबत गेलो त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी आमची व्यवस्थाच त्या ठिकाणी पाहिली, बसण्याची जागा दिली, चहा पाण्याची विचारपूस केली आणि रात्री जर आम्ही जागलो तर तुम्ही थोडा आराम करा, जर कोणी भेटायला आलं तर आम्ही तुम्हाला उठवतो, अशा पद्धतीनं ते आम्हाला त्या ठिकाणी बोलत होते. हे राज्यातल्या अनेक पत्रकारांनी याचा अनुभव घेतलाय आणि जरांगे पाटील पत्रकारांना किती सन्मान देतात, किती महत्व देतात हेही आपल्या लक्षात येते की प्रत्येक पत्रकार बांधवाला अरे बाबा ती बातमी होईल त्यावेळेस होईल, पण अगोदर तुम्ही जेवण करून घ्या, तुम्ही पाणी पिऊन घ्या, तुम्ही शांततेनं बसून घ्या, अशा पद्धतीच्या त्या विनंती करतात, हेही पाहिलेले. आणि त्यामुळे जरांगे पाटील जशा पद्धतीनं वागतात, जशा पद्धतीनं पत्रकारांना ट्रीटमेंट देतात, अगदी त्याच पद्धतीनं आंदोलनकर्ते सुद्धा तसंच या पद्धतीनं करतायत. परंतु मुंबईमध्ये असा जो प्रकार घडला यामागं काहीतरी राजकीय षडयंत्र आहे का ही शंका शंका या ठिकाणी येते. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis हे गणेश उत्सवानिमित्त अनेक ठिकाणी आरतीला जात आहेत आणि नुकतंच दोन दिवसापूर्वी अनेक टीव्ही चॅनलच्या कार्यालयामध्ये त्यांनी गणपती मूर्तीची त्या ठिकाणी आरती केलेली आहे आणि त्या आरतीच्या नंतर ही घटना घडते की पत्रकार सांगतायत की आम्हाला असं झालं, आम्हाला तसं झालं आणि बदनाम करण्याचा प्रयत्न आंदोलनाला होतोय, त्यामुळे हे चुकीचं आहे असं मराठा आंदोलक बोलतायत. म्हणजे थेट Devendra Fadanvis मुख्यमंत्री हे ज्यावेळेस माध्यमांच्या कार्यालयात आरतीला गेले त्यानंतर दोन दिवसांनी हे पत्रकार अशा पद्धतीचा आरोप का करतायत असा प्रश्न आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. म्हणजे दुसरा भाग असा आहे की जर एवढं शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू होत असताना काही ठिकाणी रस्त्यावरती आपण पाहतोय की रस्त्यावरती आंघोळ केली जाते, त्या ठिकाणी काही कबड्डी खेळतायत, खो खो खेळतायत, कुस्ती खेळतायत, ठीक आहे, हे खेळ असतील, परंतु आंघोळ करण्याचा जो प्रकार आहे त्या ठिकाणी शासनानं दोन ते तीन दिवस आझाद मैदानावरती कुठलीही सोय केलेली नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, लाईटची व्यवस्था नाही आणि जेवणाची तर व्यवस्था सरकार करणार नाही, परंतु खाऊ गल्ल्या ज्या होत्या त्या सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आल्या होत्या. त्यामुळे या आंदोलकांवर मोठं संकट त्या ठिकाणी निर्माण झालं होतं, कारण प्यायला पाणी नाही, जेवायला नाही आणि शौचालयाला जाण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जी व्यवस्था करायला पाहिजे ती सुद्धा महानगरपालिकेने केलेली नव्हती आणि यामधून जी चीड निर्माण झालेली होती, संताप निर्माण झालेला होता, त्यामुळे हे आंदोलक पाण्याची वाट बघत होते, अन्न पाण्याची वाट बघत होते आणि त्यानंतर राज्यभरातून ज्यावेळेस अन्न पुरवठा झाला त्यानंतर जेवण झालं आणि मग मात्र सत्ताधारी किंवा सरकारच्या विरोधात, महानगरपालिकेच्या विरोधात या लोकांच्या मनामध्ये संताप होता. अशा वेळी पाण्याचे टँकर जे त्या ठिकाणी आले त्याच टँकरच्या पाण्याखाली या लोकांनी आंघोळ केलेली आहे. ज्या ठिकाणी आंघोळीची व्यवस्था शौचालयामध्ये केली होती किंवा स्वच्छतागृहामध्ये त्या बाजूला केली होती ते अपुरे पडत होते, कारण संख्या खूप मोठी आलेली आणि तेवढे तिथं मावत नाही म्हणून त्यांनी अनेकांनी रस्त्यावर सुद्धा त्या ठिकाणी आंघोळ केलेली आहे. याचा अर्थ लोकांना त्रास द्यावा असा त्यांचा उद्देश नाहीये. अनेकांनी माध्यमांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं की काही हुल्लडबाजी होतीये. हुल्लडबाजी नाही, हे ग्रामीण भागातले आहेत, ग्रामीण भागातला शेतकरी असतील, तरुण असतील, हे रात्रभर खेळ खेळतात, दिवसाही खेळ खेळतात, सुरपाटे असतील, कबड्डी असतील, कुस्त्या असतील, यांचे फड या ठिकाणी गावामध्ये रंगतात आणि त्या ठिकाणी आता मुंबईमध्ये ही परिस्थिती त्यांना मिळत नाहीये. त्या ठिकाणी मुबलक वेळ आहे. जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनकर्ते पाच हजारच्या संख्येने आझाद मैदानावर आहेत आणि लाखोच्या संख्येने मुंबई शहरामध्ये आहेत. यांनी दिवसभर करायचं काय? कारण बॅटरी चार्जिंग होत नाही, मोबाईलमध्ये पाहायचे तर बातम्या पाहायच्या तरी किती वेळ, आणि अशा वेळेला एक मनोरंजन म्हणून किंवा जो खेळ आपला पारंपरिक आहे ते कबड्डी खेळतायत, खो खो खेळतायत, त्या ठिकाणी कुस्ती खेळतायत, अशा पद्धतीचे जे खेळ खेळतायत हे काही लोकांना ती हुल्लडबाजी वाटते, कारण आपण एसी रूममध्ये बसून फक्त हे पाहतो, कधी खेळलो नाही, यामुळे कदाचित तुम्हाला हे वाटत असावं असं माझं मत आहे. त्यामुळे काही कार्यकर्ते हुल्लडबाजी करतायत का? तर हो, निश्चितपणे करतायत. का करतायत हा प्रश्न ज्यावेळेस आपण जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सोबतच्या स्वयंसेवकांना विचारतो त्यावेळेस ते थेटपणे सांगतायत हे आंदोलन करते आणि हे कार्यकर्ते आमचे नाही, हे आमच्या आंदोलनात आलेले नाही. मग जर त्या आंदोलनात आपले कार्यकर्ते नसतील असं जर जरांगे पाटील सांगत असतील तर मग हे नेमकं कोण आहेत आणि हे का धिंगाणा करतायत? हे ट्रेनच्या परिसरामध्ये धिंगाणा करतायत, काही ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती घोषणाबाजी करतायत आणि अशा वेळेला एक प्रश्न निर्माण होतो, कारण ज्यावेळेस ही तपासणी केली, एक तर इसम हा रात्री जरांगे पाटलाला दोन अडीच वाजता त्यांच्या जवळ संशयितरित्या आढळून आला, तो फोटो काढत होता आणि विशेष म्हणजे तो दारू सुद्धा पिलेला होता. जरांगे पाटील सातत्यानं सांगतायत की मराठा समाजानं दारू प्यायची नाही, दारू बंदी करा आणि माझ्या आंदोलनात येत असताना कोणीही प्यायचं नाही. आणि आंदोलनकर्ते जरांगे पाटलांचं ऐकतायत, पण अशा वेळी दोन अडीच वाजता एक कार्यकर्ता थेट दारू पिऊन जरांगे पाटलांच्या समोर येतोय, त्या ठिकाणी त्यांची शूटिंग करतोय, फोटो काढतोय. जरांगे पाटलांनी त्यांना संतप्त होऊन विचारलं, हा कोण आहे, याला ताब्यात घ्या. पोलिसांना सुद्धा त्यांनी पुकार केला आणि हा कार्यकर्ता कोण याची चौकशी करा आणि याला ताब्यात घ्या म्हणून सांगितलं, कारण हा कार्यकर्ता आपला नाहीये. जर हे जरांगे पाटलांचे कार्यकर्ते नसतील तर हे कोण आहेत, तर हे निश्चितपणे समाजकंटक आहेत. जी शंका जरांगे पाटलांनी उपस्थित केली होती आणि डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण सुद्धा उपस्थित केली होती, अगदी तीच घटना मुंबईच्या आंदोलनामध्ये घडतीये. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये समाजकंटक घुसलेले आहेत, जे दंगा करण्याच्या परिस्थितीत दंगा त्या ठिकाणी निर्माण करण्याची शक्यता नाकारता येत नाही, वाद निर्माण करण्याची शक्यता नाकारता येत नाही, कुणाला छेडून त्या ठिकाणी आंदोलनाला बदनाम करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि काही काही बोलतोय मी, काही पत्रकार म्हणून त्या ठिकाणी येऊन ते सुद्धा आंदोलनाला बदनाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण असं जर नसतं तर जरांगे पाटलांनी थेट त्या ठिकाणी सांगितलंय की माझ्याकडे काही पत्रकार बांधवांनी तक्रार केल्या, मी माझ्या कार्यकर्त्यांना सूचना केली, पण वेळोवेळी जर तुम्ही त्या त्या तक्रारी घेऊन जाणीवपूर्वक येत असाल तर मग तुमचं चॅनल कोण आहे, हे आमच्या आंदोलनाला का बदनाम करतंय हे मी जाहीररित्या नाव घेईल आणि ज्या चॅनलचं आणि प्रतिनिधीचं मी नाव घेईल त्यावेळेस हा सहा कोटी मराठा समाज बांधव ते चॅनल बघणार नाही हे आणि त्या प्रतिनिधीची सुद्धा बातमी बघणार नाही हे मी ठामपणे सांगतो. पण मला ती वेळ आणू नका. आमच्या आंदोलनाला जाणीवपूर्वक जर तुम्ही बदनाम करणार असाल तर मग मात्र मला तुमचं चॅनल आणि तुमची बातमी कोणती आहे ते नावासह मला समाजाला सांगावं लागेल आणि जर मी असं सांगितलं तर मग मात्र तुमचं चॅनल मराठा समाज ढुंकूनही बघणार नाही आणि उघडणार सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही कुणाचं ऐकून अशा पद्धतीचे आरोप करताय किंवा समाजाला आणि <clears throat> आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय हेही आम्हाला माहिती आहे, कारण आमचेही रिसोर्स आहेत, आम्हालाही काही प्रतिनिधी आहेत, ते सांगतात की कोण कुणासोबत काम करतो, कोण कुणाचं ऐकतो, कोण कुणाच्या म्हणण्यावर काम करतो. या पद्धतीनं जर आंदोलनाला बदनाम करण्यासाठी सरकारचं ऐकून जर तुम्ही करणार असाल तर वेळी सावध व्हा, नसता मी तुमचं नाव घेईल असं एक वेळेस नव्हे पाच वेळेस जरांगे पाटील स्टेजवरनं बोललेले आहेत. तुम्ही तुमचं चॅनल आणि तुमच्या संपादकाला अडचणीत आणू नका असा सुद्धा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. एकंदरीत हा जर भाग सोडला तर आंदोलनामध्ये काही समाजकंटक घुसलेत हे मात्र नक्की, आणि त्यामुळे मराठ्यांनो तुम्ही सावध राहा, कारण हे जे समाजकंटक आंदोलनामध्ये घुसलेले आहेत हे काहीतरी अनुचित प्रकार घडविण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि जर तसं झालं तर आंदोलनाला गालबोट लागेल आणि त्याच वेळेस पोलिसांना लाठीचार्ज करावा लागेल, पोलिसांना वेगळ्या पद्धतीनं ऍक्शन घ्यावी लागेल आणि त्यामुळे पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये जशा पद्धतीनं पोलिसांनी लाठीचार्ज माता भगिनीवर केला होता अगदी तशा पद्धतीनं पुन्हा मुंबईमध्ये होऊ शकतो. आणि हे जर टाळायचं असेल तर जे कोणी हे समाजकंटक असतील, जे हुल्लडबाजी करत असतील यांना थोपवा, थांबवा आणि यांना वेळीच आवरण्यासाठी पोलिसांना सहकार्य करा आणि स्वतःही सावध राहा. जरांगे पाटलांचं चाललेलं आंदोलन हे प्रामाणिक आहे, त्याला बदनाम होऊ देऊ नका. एवढीच फक्त या ठिकाणी आपल्याला माहिती मी देतोय. जी माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे, माझ्यापर्यंत पोहोचलेली, मी तुमच्यापर्यंत दिली आहे. कारण एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येनं जे आंदोलक आहेत त्यामध्ये जर समाजकंटक घुसले तर अनुचित प्रकार घडू नये आणि राज्याला आणि आंदोलनाला गालबोट लागू नये, ही प्रामाणिक यामध्ये इच्छा. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना विनंती करेन, डीएस न्यूजवर दिलेली माहिती, व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये आम्हाला सुद्धा सहकार्य करा. आणि डीएस न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तात्काळ सबस्क्राईब करा आणि एकमेकांच्या संपर्कात राहा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.